नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना पक्ष चिन्हासोबत आमदार अपात्रतेचाही फैसला होणार बारा नोव्हेंबरला. आज समाजात दुही, विसंवाद व संघर्ष या पापाचे धनी शरद पवार, मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांची प्रखर टीका. सरन्यायाधीशांवर हल्ला करणाऱ्याचा आर एस एसशी संबंध, आंबेडकरांचा मोठा आरोप. मराठा आरक्षण, कुणबी समाजाचा आझाद मैदानात ठिय्या, हैदराबाद गॅजेटियर जी आर रद्द करण्याची मागणी. आणि महाराष्ट्राचा सुपुत्र आता बिहारच्या राजकारणात, सिंघम I P S Shivdeep Lande यांचा राजकारणात प्रवेश. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह बीड येथे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या संकल्पनेतून व मानव संसाधन विभागातर्फे बीड जिल्हा पोलीस दल व कमलनयन बजाज हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने सी पी आर प्रशिक्षण व लाईफस्टाईल अवेअरनेस या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर जॉर्ज फर्नांडिस, मुख्य कार्यकारी अधिकारी, कमलनयन बजाज हॉस्पिटल व नर्सिंग कॉलेज छत्रपती संभाजीनगर यांची उपस्थिती होती. पोलीस अधिकारी व कर्मचारी हे जनतेच्या सेवेत सदैव तत्पर असतात. अनेकदा अपघात, हृदयविकाराची झटके, बेशुद्ध अवस्था अशा आपत्कालीन परिस्थितीचा सामना करताना योग्य वैद्यकीय कृतीचे ज्ञान असणे आवश्यक असते. याच पार्श्वभूमीवर या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी केवळ सी पी आरचे तांत्रिक प्रशिक्षणच नव्हे तर निरोगी जीवनशैली, तणाव नियंत्रण आणि आरोग्य जागरूकतेचे महत्त्व याबाबत सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. डॉक्टर जॉर्ज फर्नांडिस यांनी पोलीस दलासाठी आरोग्य जागृतीचे महत्त्व स्पष्ट करताना आपत्कालीन स्थिती, तात्काळ उपचारांची आवश्यकता अधोरेखित केली. डॉक्टर अमोल जिरगे आणि श्री श्रीकांत देशपांडे, कमलनयन बजाज हॉस्पिटल येथील तज्ज्ञ प्रशिक्षकांनी सी पी आर म्हणजेच हृदयविकाराच्या झटक्याच्या वेळी देण्यात येणारे प्राणरक्षण तंत्र याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दिले. उपस्थित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष सराव करण्याची संधीही देण्यात आली. डॉक्टर मिलिंद वैद्य, संचालक, संशोधन विभाग, कमलनयन बजाज हॉस्पिटल यांनी लाईफस्टाईल अवेअरनेस या विषयावर व्याख्यान देत योग्य आहार, व्यायाम, झोप, ताणतणाव व्यवस्थापन तसेच धूम्रपान व मद्यपान यांचे दुष्परिणामाबाबत मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी बीड श्रीमती पूजा पवार, उपअधीक्षक गृह श्री उमाशंकर कस्तुरे, राखीव पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग दलाई तसेच मानव संसाधन विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन कापुरे यांच्यासह बीड शहर व जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
केतुरा गावचे सरपंच परमेश्वर तळेकर यांचा सामाजिक उपक्रम. गावातील अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ग्रामस्थ व महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर करण्यात आले आयोजित. बीड तालुक्यातील मौजे केतुरा येथे चालू असलेल्या वार्षिक सप्ताहामध्ये गावातील ग्रामस्थ व महिला यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थांच्या विविध आजारांवर उपचार देखील करण्यात आले.
मोबाईल नंबर पाहिजे का त्यांचा?
दिनांक नऊ अकरा दोन हजार चोवीस रोजी बीड_पोलीस दलातील पोलीस हवालदार श्री सुनील सुंदरराव घोळवे यांचे अपघाती निधन झाले होते. तर दिनांक चोवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पोलीस हवालदार सुभाष अजिनाथ तेलप यांचे अपघाती निधन झाले होते. दोन्ही पोलीस अंमलदारांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबियांचा कमावता पुरुष गमावल्याने मोठा आधार गेला होता. परंतु दोन्ही पोलीस अंमलदारांनी मृत्यूपूर्वी त्यांचे सॅलरी अकाउंट हे भारतीय स्टेट बँकेत सॅलरी पॅकेज्ड अकाउंटमध्ये वर्ग केल्याने सदर अकाउंटमध्ये पगार जमा होत असल्याने त्यांना स्टेट बँकेच्या सदर योजनेचा लाभ मिळाला आहे. त्यामुळे त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना मोठा आधार मिळाला आहे. दोन्ही पोलीस अंमलदारांच्या मृत्यूनंतर भारतीय स्टेट बँकेमार्फत त्यांचा प्रत्येकी एक कोटी रुपयांचा विमा मंजूर करण्यात आला आहे. त्याबाबत आज दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी मयत अंमलदार सुनील सुंदरराव घोळवे यांचे वारस त्यांची पत्नी सुनीता सुनील घोळवे यांना व मयत अंमलदार सुभाष अजिनाथ तेलप यांचे वारस त्यांची पत्नी पुष्पा सुभाष तेलप यांना एक कोटी रुपयांचा धनादेश देऊन मयत अंमलदारांना न्याय दिला आहे. यावेळी वारसांना मोठा आर्थिक व मानसिक आधार मिळाला आहे. सदर विमा मंजूर करण्यासाठी भारतीय स्टेट बँकेचे क्षेत्रीय प्रबंधक श्री अमित धुळे, मुख्य प्रबंधक योगेश रेंदाळकर, सौरभ बलसारा, उपप्रबंधक निलेश कोकाटे यांनी त्यांच्या स्तरावर प्रयत्न करून सदर क्लेम मंजूर केले आहेत. तर पोलीस अधीक्षक कार्यालयातील मानव संसाधन सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापुरे, कार्यालय अधीक्षक श्री नरसिंग कासेवाड यांनी सदर प्रकरणाचा पाठपुरावा केला होता. पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या आदेशावरून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून परळी शहर पोलीस ठाण्याचे पी आय यांनी दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी विजय उर्फ बाळू संजय साबणे वय पंचवीस वर्षे राहणार स्नेहनगर परळी व पिंपळनेर पोलीस ठाण्याचे ए पी I यांनी दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी श्याम दशरथ वाघमारे वय चौतीस वर्षे राहणार अंतर्वन पिंपरी यांच्याविरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. इसम क्रमांक एक विरुद्ध परळी शहर पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, अपहरण करणे, शिवीगाळ करणे, विनयभंग करणे, खंडणी मागणे अशा गंभीर स्वरूपाचे एकूण सहा गुन्ह्यांची नोंद आहे. तसेच इसम क्रमांक दोन विरुद्ध पिंपळनेर पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, अपहरण करणे, शिवीगाळ करणे, विनयभंग करणे, खंडणी मागणे अशा गंभीर स्वरूपाचे एकूण सहा गुन्ह्यांची नोंद आहे. सदर दोन्ही इसमांचे वर्तन सुधारावे म्हणून दोघांवरही प्रतिबंधक कारवाया देखील करण्यात आल्या होत्या, परंतु या कारवायांना न जुमानता त्यांनी गुन्हे करणे चालूच ठेवले. त्यांच्याविरुद्ध फिर्याद अथवा साक्ष देण्यास कोणीही समोर येत नाही. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून सदर दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन योग्य त्या पोलीस बंदोबस्तात एल सी बी बीड व परळी शहर आणि पिंपळनेर पोलिसांनी त्या दोघांचीही हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे आज दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी रवानगी केली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक Ambajogai Rishikesh Shinde, S D P O Beed Pooja Pawar madam, L C बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली P I Raghunath Nachan, A P I Madhusudan Guge, Gattuwar, P S I Takras, Rathod, Golwal, police हवालदार पठाण, सानप, पिंपळे, गर्जे, पांचाळ, घटमळ, पोलीस ठाणे Parli, Pimpalner P S I Shriram Khatavkar, A S I Abhimanyu Awtade, Shinde, Sayyad, Parjane, Wadmare, Bhatane, Kekan, Andhale सर्व नेमणूक एल सी बी बीड यांनी मिळून केली. तर भविष्यात देखील अशा धोकादायक गुंडांवर जास्तीत जास्त एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षक यांनी यावेळी दिले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.